मावशी, कापूस येसाला चालता का? हे एवढे उभे लोक येडे का? कायसाठी उभे ये? कापूस येसाला सांगला रे, यायच्या बाद तो नंबर लागन. मी दहा रुपये किलो कापूस देतो.
मी वीस रुपये किलो देतो.
मी तीस रुपये किलो देतो. मी चाळीस रुपये किलो देतो. मी पन्नास रुपये किलो देतो. माया वावरात चला. अहो, पन्नास रुपये किलो कापूस दिला तर आपल्या हातात काय उरणार खाली ना क्या? ए भाऊ, देऊ दे ना पन्नास रुपये किलो, उदे ना मजुराचं भलं. मजुराचं भलं करता करता आमचं वाटोळ उराल ना. मी जाऊ कोणाच्या वावरात, मला काही समजू राहिली नाही. मावशी, तुम्ही माया वावरात चला, मी तुम्हाला थंड पाणी पाजतो जारचं.
नाही, तुम्ही माझ्या वावरात चला, मी तुमच्यासाठी वावरात एसी लावतो.
तुम्ही माया वावरात चला, मी तुमचं हेलिकॉप्टर येणं जाणं करतो. तुम्ही माया वावरात चला, मी तुम्हाला सोन्याची पैठणी घेऊन देतो. तुम्ही माया वावरात चला, तुम्ही जितकं कापूस असाल त्यातला अर्धा तुम्हाला देतो. अजून काही चांगली ऑफर असेल तर सांगून द्या, मला जी चांगली वाटली मी त्याच्या वावरात जाईन. मावशी, मी तुम्हाला पाच हजार रुपये बोनस देतो, फक्त माझ्या वावरात चला.
मी तुम्हाला एक लाख रुपये ऍडव्हान्स देतो, फक्त माझ्या वावरात चला.
मी माया बायकोच्या वाजता तुम्हाला देतो, फक्त माया वावरात चला. मी मावा सातबारा तुमच्या नावावर करतो, फक्त माया वावरात चला. तुम्ही माया वावरात चला, मी तुमच्या नवऱ्याला बी लाडकी बहीण योजनेचा पगार चालू करून देतो. दलिंद्रे भाऊ, तुमची ऑफर आवडली मले, मी तुमच्याच वावरात येते. बयाचा दिमाग घुटण्यात जातो हे मी आता काय केलं होतं, पण आता पाहिलं बी. चाल रे भाऊ श्याम्या दुसरीकडं, सरकारी नोकरीपेक्षा जास्त कॉम्पिटिशन it आहे.